सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल वर क्लिक सिंधुदुर्ग तास सदैव तुमच्या सोबत विस्ताराने कणकवली शहरातील एक इमारत कोणी जाळली होती दोन इमारती जमीन मालक अथवा भाडेकरूंना कल्पना न देता रातोरात कोणी उद्ध्वस्त केल्या होत्या असे सवालही कणकवली शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तथा माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तथा माजी नगराध्यक्ष भ्रष्टाचारी टोळीला कणकवली शहरवासीय मतदाना दिवशी जागा दाखवतील असा विश्वास पारकर यांनी व्यक्त केला हे उमेदवार शहरामध्ये सत्यविजय मिशेंच्या हत्येच्या नंतर झालं याचे प्रमुख सूत्रधार हे आताचे जे उमेदवार आहेत हे हे त्याच्यामध्ये आहेत प्रत्येकामध्ये वैमनस्य निर्माण करणं कटुता निर्माण करणं ही त्यांची सातत्याची भूमिका आहे आणि त्यांचं जर तुम्ही पाहिलं तर ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे अशा पद्धतीचे ते त्या ठिकाणी उमेदवार आहे मी तर माझा पालकमंत्री नितेश राणेंना सवाल आहे की ज्यांनी तुमचं घर जाळलं ज्यांनी राणेंचे फोटे जाळे त्याला तुम्ही त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली तर तो राग तुम्ही त्यांचा विसरलात का हा प्रश्न त्या ठिकाणी माझा आहे खरंतर हे सगळं असताना सुद्धा त्यावेळी ज्यावेळी ते पहिले नगराध्यक्ष स्वाभिमानमधले झाले त्यावेळी निलेश राणेंचे खऱ्या अर्थानं त्यांच्यावर उपकार की त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी हे सगळं माहीत असताना सुद्धा कोणी राजकीय वैमानस्य निर्माण केलं कोण याचा सूत्रधार होता कोणी कटुता आणली कोणी त्या ठिकाणी फोटो जाळले कोणी त्या ठिकाणी बंगला जाळला कोणी नारायण राणेंचे फोटो जाळले हे सगळं त्यांना माहीत असताना सुद्धा त्यांनी निलेश राणेंनी खासदार निलेश राणेंनी त्यावेळी त्यांना उमेदवारी दिली पदाची हेच नमिर नलावल्यावर त्यांचे उपकार आहेत निलेश राणेचे दुसरं राणेंवरचं जे प्रेम आहे हे सगळं प्रेम बेगडी आहे आता त्यांना पराभवाची चावूल लागलेली आहे मोठ्या मताधिक्यानं ते पराभूत होत आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विकासाचा मुद्दा बाजूला ठेवला ते सांगत होते ना की आम्ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर करणार म्हणजे त्यांचा विकास आमचा मुद्दा भ्रष्टाचार विकासाचं नाव गोंडस घेतलेला आहे विकासाच्या गोंडस नावाखाली चाललेला भ्रष्टाचार त्याच्यावर निवडणूक लढवणारे आता या मुद्द्यांवर का आले तर त्यांचा त्या ठिकाणी पराभव त्या ठिकाणी होतोय आणि ज्या ज्यावेळी मी राणेंच्या बरोबर खासदार राणेंच्याबरोबर ते ने मी ज्यावेळी गेलो पक्षामध्ये किंवा त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यावेळी मी ज्या ज्यावेळी गेलो त्यावेळी त्यांच्या पक्षावर आणि त्यांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी राहिलेलो आहे आणि खासदार नारायण राणे हे या आता राज्याचे आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आहे खरंतर कोणाचाही संसार उद्ध्वस्त करणं ही आमची संस्कृती नाही पण ज्यांनी हे सगळं घडवलं तेच आता त्या ठिकाणी उलटी भूमिका जनतेच्या समोर त्या ठिकाणी पराभवाची चावू लागल्याच्या नंतर मांडतायत आणि त्यामुळे एक हिंदी मध्ये म्हण आहे सौ चुवे खाके बिल्ली हजकोचे तशा पद्धतीनं हे सुरू आहे आणि नुसतंच राणेंचा बंगला चालला असं नाही यांची जी मानसिकता आहे ही मानसिकता माझ्या घराच्या समोर जी टोनेमारी चाळ होती आज आज तिचं रूपांतर बिल्डिंग मध्ये झालं ही टोनेमारी चाळ ह्या चाळीला आग कोणी लावली ही इमारत ही चाळ कोणी केली हे सगळं कणकोलीकरांना माहिती आहे दुसरं कणकोली एस टी स्टँडच्या समोर जी बिल्डिंग होती जे घर होत जी वास्तू होती ती रातोरात कोणी तोडली कोणी ती उद्ध्वस्त केली मोठे मोठे जेसीबी जाऊन आणि ती जमीन किंवा ती तो प्लॉट कोणी हडप केला हे शहरातल्या जनतेला माहित आहे त्याचबरोबर कणकोली शहरामध्ये जे कोहिनूर लॉज होत जुनं आणि त्याचबरोबर डॉक्टर रेवडेकर आमच्या शहरातले एक प्रतिष्ठित डॉक्टर त्यांचा दवाखाना होतात आणि ते भाडोत्री त्या सगळ्या याच्यामध्ये होते ती सुद्धा प्रॉपर्टी ती सुद्धा मालमत्ता रातोरात जमीन दोस्त करण्याचं काम आणि त्याचा ताबा घेण्याचं काम याच जे आज भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून अनेक शहरातले बिल्डर असतील शहरातले व्यापारी असतील शहरातले नागरिक असतील सगळ्या शहरातले जमीन मालक असतील यांना या प्रवृत्तीचा अनुभव सातत्याने येतो बांधकाम परवानगी मागताना काय कसे फुटला पैसे द्यावे लागतात जमिनीचे प्लॉट लोकांचे कसे त्या ठिकाणी ताब्यात घेतले जातात एखाद्या संकुल उभं होत असेल तर त्या ठिकाणी कसा गाळा मागितला जातो कसं त्या ठिकाणी रूम जातो हे सगळं सगळ्या बिल्डरना माहिती आहे सगळ्या व्यापाऱ्यांना माहिती आहे जमीन मालकाला माहिती आहे माझ्या शहरातल्या सगळ्या मतदारांना माहिती आहे आणि म्हणून जनता त्या ठिकाणी या सगळ्या कारभाराला कंटाळलेली आहे आणि म्हणून भयमुक्त कणकवली भ्रष्टाचार मुक्त कणकवली आणि परत कणकवलीकरांचा जो सन्मान आहे तो सन्मान राखण्याचं काम लोकशाही या शहरामध्ये पुन्हा एकदा लोकशाही निर्माण करण्याचं काम हे आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणून या, या परिवर्तनाला साथ ही सगळ्या कणकुली शहरातल्या जनतेने घातली आणि म्हणून सगळे लोक स्वतःच्या विचार विचार बाजूला ठेवून पक्षाचा झेंडा बाजूला ठेवून सगळे त्या ठिकाणी एकत्रपणे येऊन या सगळ्या लढा लढाईला सामोरे जात आहेत आणि या ठिकाणी विजयी होणार आहे मी परत एकदा सांगतो आमदार निलेश राणे हे अतिशय अभ्यासपूर्व या सगळ्या शहरामध्ये मतदार याद्या असतील म मतदारांचं कॅम्पेनिंग असेल कार्यकर्त्यांचं नेटवर्क असेल याच्यामध्ये फार मेहनत मेहनत त्यांनी त्यांनी घेतलेली आहे या शहराचं त्यांनी पालकत्व घेतलं आहे आणि मला सांगितलेलं आहे की शहर विकास आघाडी म्हणून ज्यावेळी आपण सत्तेमध्ये येऊ त्यावेळी या शहराच्या विकासाचा जो निधी आहे हा जास्तीचा जास्तीचा निधी सगळ्या महाराष्ट्राच्या सरकारचा जास्तीचा निधी हा मी शहरवासायला देईन हा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि संदेश पारकरना या शहरातना मी निवडून आणेन ही सुद्धा ग्वाही त्यांनी त्या ठिकाणी जनतेच्या समोर त्या ठिकाणी दिलेली आहे आणि म्हणून आज पराभव हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा निश्चित आहे खरं तर मी त्याही वेळा सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनाही सांगितलं होतं की आपणही या सगळ्या शहर विकास आघाडीमध्ये सामील होऊया आणि एकत्रपणे या सगळ्या या जी काही भ्रष्ट टोळी आहे ही जी काही भ्रष्टाचारी गॅंग आहे याचा आपण त्या ठिकाणी समाचार घेऊया अन्य समुद्र किनारे वर्णा रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत